महाराष्ट्र राज्याची शासन मान्यता प्राप्त तेवीसवी राज्यस्तरीय ज्युनियर व यूथ चॅम्पियनशिप निवड चाचणी कात्रज येथील मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल येथे दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाली होती. या स्पर्धेत राज्यातील सर्व छत्तीस जिल्ह्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये पुणे जिल्ह्यानं विजेतेपद पटकावलंय. यात विशेष बाब म्हणजे पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी शाळेच्या विद्यार्थ्यांनी दोन सुवर्ण पदक आणि एक रौप्य पदक पटकावलं आहे. यूथ वयोगटामध्ये आदित्य वाघ याने मायनस सत्तर वजन गटामध्ये सुवर्णपदक पटकावलंय, तर तनिष राजे याने ज्युनियर वयोगटामध्ये मायनस पंच्याहत्तर या वजन गटामध्ये रौप्य पदक पटकावलं आहे. माजी विद्यार्थी संस्कार पांचाळ याने मायनस साठ या वजन गटामध्ये सुवर्णपदक पटकावलं आहे. या सर्व खेळाडूंची पंचवीस ते एकतीस जुलै रोजी तमिळनाडू येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या खेळाडूंना आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक विजय कोदरे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. यावेळी लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, संस्थेचे संचालक नरहरी पाटील, शाळेचे प्राचार्य अमर क्षीरसागर, उपप्राचार्य विकास तिरकुंडे, क्रीडा प्रमुख तानाजी पाटील यांनी सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून पुढील राष्ट्रीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.